नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आज होणारे फलटण केसरी हे मैदान पावसामुळे रद्द झालेले आहे. या मैदानावर सर्व टॉपचे बैल येणार होते आणि सर्व बैल तयारीत होते, परंतु आयत्या वेळेला येथे मैदानावर पाऊस पडल्यामुळे हे मैदान आयोजकांनी कॅन्सल केलेले आहे. परंतु मित्रांनो, उद्यासुद्धा तेवढेच मोठे मैदान होत आहे आणि उद्याच्या मैदानावर हे सर्व बैल आपणास दिसणार आहेत. जे काही फलटणच्या मैदानावर पैरे होते तेच पैरे उद्याच्या मैदानावर सुद्धा असण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण पैरेसुद्धा पाहणार आहोत. चे मैदान हे भुरकवडी फाटी येथे होत आहे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे हे मैदान होत आहे. डॉक्टर भाऊसाहेब साठे यांच्या जयंतीनिमित्त, त्याचबरोबर लक्ष्मी यात्रेनिमित्त हे भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. आणि या मैदानाची प्रवेश फी ही 1000 रुपये आहे. ऑनलाईन नोंदणी चालू झालेली आहे आणि विशेष म्हणजे या मैदानावर 810 गाड्या फक्त घेण्यात येणार आहेत. तर उद्या मित्रांनो, मंगळवारी हे 30 तारखेला ओपनचे मैदान होत आहे. या मैदानावर बक्षिसांचे स्वरूप अशा प्रकारे असणार आहे. प्रथम क्रमांकासाठी 1 लाखाचे बक्षीस आहे, दुसऱ्या क्रमांकासाठी 71,000चे आहे, तिसऱ्यासाठी 51,000 असणार आहेत, चौथ्यासाठी 31, पाचव्यासाठी 21, सहाव्यासाठी 11 आणि सातव्यासाठी 10,000 असणार आहेत. त्याचबरोबर त्यानंतर बुधवारीसुद्धा आदतचे मैदान याच मैदानावर होत आहे. याच फाटीवर आदतचे सुद्धा मैदान घेण्यात येणार आहे आणि या आदत मैदानाची प्रवेश फी ही 700 रुपये ठेवण्यात आलेली आहे आणि यामध्ये बक्षिसेही आहेत चांगली. 51,000 रुपये पहिल्या क्रमांकासाठी आहे, दुसऱ्यासाठी 31 आहे, तिसऱ्यासाठी 21 आहे, चौथ्यासाठी 11, पाचव्यासाठी 9, सहाव्यासाठी 7 आणि सातव्यासाठी 5,000 रुपये. तर मित्रांनो, उद्या भुरकवडी येथे ओपनचे मैदान होणार आहे. त्यानंतर परवाला आदतचे मैदान या एकच ठिकाणी ही दोनही मैदाने होत आहेत, एक आदतचे आणि उद्याचे ओपनचे. तर मित्रांनो, उद्या हे सर्व टॉपचे बैल आपणास उद्याच्या या भुरकवडी मैदानावर दिसणार आहेत.
मित्रांनो, या मैदानावर जे काही फलटण केसरी मैदानावर पैरे आयोजित करण्यात आलेले होते, अगोदरच जाहीर करण्यात आले होते, तेच पैरे या मैदानावर असणार आहेत. कारण आज फलटणचे मैदान होणार होते ते पावसाअभावी झालेले नाही, तर आजचे पैरे उद्याला होणार हे नक्की. तर उद्या आपणास या भुरकवडीच्या मैदानावर हेच पैरे पाहावयास मिळणार आहेत. थोडाफार बदल त्यामध्ये होईल, परंतु शक्यतो पैरे हेच असणार आहेत. त्यामध्ये पहिला पैरा होता तो म्हणजे महाकाल आणि गजाभाई यांचा पैरा, तर दुसरा पैरा टिटवी आणि आदत अर्जुन यांचा पैरा फलटणच्या मैदानावर होता आणि तोच पैरा उद्याच्या मैदानावर भुरकवडी येथे आपणास दिसणार आहे. त्यानंतर सिकंदर आणि पिस्टन यांचा पैरा फलटणच्या मैदानावर होता, तोच पैरा उद्याच्या मैदानावर आपणास दिसणार. त्यानंतर देवाभाई आणि लारा, संभाजीनगरचा देवाभाई आणि लारा यांचा पैरासुद्धा फलटणच्या मैदानावर होता, तोच पैरा उद्या आपणास दिसणार आहे. त्याचबरोबर रायफल 8181 आणि तेजा यांचा पैरा होता फलटण मैदानावर, तोच पैरा भुरकवडीच्या मैदानावर सुद्धा दिसणार. त्यानंतर संभाजीनगरचा लखन आणि वादळ यांचा पैरा होता, तसेच बलमा व तेजा यांचा पैरा होता आणि घरणिकीचा राजा व मथुर यांचा पैरा होता. घरणिकीचा राजा फॉर्ममध्ये आहे, त्याचा आणि मथुरचा पैरा फलटणच्या मैदानावर आजच्या मैदानावर होणार होता, तोच पैरा आपणास उद्याच्या मैदानावर पाहावयास मिळणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पैरा तो म्हणजे बकासूरचा. बकासूर आणि कॉकटेल हे धावणार होते, ते उद्या आपणास भुरकवडीच्या मैदानावर धावताना दिसणार आहेत. मित्रांनो, या भुरकवडीच्या मैदानावर ओपनला प्रथम क्रमांकासाठी 1 लाखाचे बक्षीस आहे. तर या मैदानावर कोण होणार 1 लाखाचा मानकरी आत्ता पाहूया. यामध्ये बरेचसे बैल टॉपचे आहेतच आणि फक्त गाड्यांची नोंदणी ही 810 गाड्यांच्या पुढे या मैदानावर घेण्यात येणार नाही असे आयोजकांचेही म्हणणे आहे. आणि त्यानंतर आदतचे सुद्धा मैदान होणार आहे 31 तारखेला. आधी उद्या ओपनचे होईल, त्यानंतर आदतचे मैदान होईल. तर यामध्ये या पैऱ्यांपैकी कोणता पैरा बाजी मारेल हे नक्की अजूनपर्यंत नाही, कारण यामध्ये थोडासा पैऱ्यांमध्ये बदल होऊ शकतो, जास्त होऊ शकत नाही. 80% तरी हेच पैरे आहेत. त्यामध्ये घरणिकीचा राजा आणि मथुर हे कदाचित बाजी मारू शकतात, तर दुसरीकडे बकासूर आणि कॉकटेल हे सुद्धा बाजी मारू शकतात. तर तिसरीकडे देवाभाई आहे आणि लारा आहे. तर लाराने आता या वेळेला देवाभाई हा जोडीदार निवडलेला आहे आणि त्यांचीसुद्धा या मैदानावर जिंकण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हे उद्याचे मैदान हे खूपच अटीतटीचे होणार आहे, कारण आजचे फलटणचे मैदान कॅन्सल झाल्यामुळे हे बैल सर्व उद्याच्या मैदानावर असणार आहेत आणि यामध्ये खूपच अटीतटीच्या लढती आपणास पाहावयास मिळतील. मित्रांनो, या भुरकवडीच्या मैदानावर सध्या तरी पाऊस दिसत नाही आणि जरी पाऊस आला तरी हे मैदान होणार आहे असे आयोजकांनी सुद्धा सांगितलेले आहे. तर या मैदानावर कोण होणार एक नंबरचा मानकरी आणि आपल्या म्हणण्याप्रमाणे यामध्ये कोण बाजी मारणार? बकासूर कॉकटेल यांचा पैरा आहे, तर दुसरीकडे बलमा व तेजा आहेत. बरेचसे टॉपचे बैल या मैदानावर येणार आहेत, कारण फलटणचे मैदान कॅन्सल झाल्यामुळे हे बैल सर्व उद्याच्या मैदानावरच आपणास दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या म्हणण्यानुसार या मैदानावर एक नंबरचा मानकरी कोण होणार? उद्या ओपनचे मैदान असणार आहे आणि परवा आदतचे मैदान असणार आहे. धन्यवाद.